या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
छत्रपती संभाजीनगर इथून अतिशय खळबळजनक बातमी समोर आली आहे. दारू पिऊन त्रास देणाऱ्या वडिलांचा मुलानंच खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. रागाच्या भरात लेकानं आपल्याच जन्मदात्या बापाची हत्या केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दारू पिऊन घरी आलेल्या वडिलांचा मुलासोबत वाद झाला. हा वाद विकोपाला गेला आणि मुलानं वडिलांना बेदम मारहाण करत त्यांचा खूनच केला. ही माहिती कुणाला कळू नये यासाठी वडिलांचा मृतदेह घरात पुरला. मात्र 10 दिवसांनी परिसरात दुर्गंधी पसरल्यानं या घटनेचं बिंब फुटलं. ही घटना पैठण तालुक्यातल्या कडे इथं उघडकीस आली. कल्याण बापूराव काळे असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव असून राम कल्याण काळे असं आरोपी मुलाचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी मुलाला ताब्यात घेतलेला आहे आणि याचा पुढील तपास सुरू केलेला आहे.
पाचोड पोलीस ठाणे हद्दीतील कडेठाण देवीच्या या गावामध्ये इसम नामे कल्याण बापूराव काळे हे गेल्या 8 ते 10 दिवसांपासून गावात उपस्थित नव्हते, ते गायब होते. त्या अनुषंगाने गावामध्ये कल्याण बापूराव काळे यांचा त्यांच्याच मुलाने खून केला असण्याची चर्चा सुरू होती आणि त्यांचा मृतदेह घरातच पुरला असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने शनिवार दिनांक 22/11/2025 रोजी पाचोड पोलीस ठाण्याची टीम आम्ही सदर राहते कल्याण बापूराव काळे यांचे राहते घरी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्यांनी तिथे प्रेत पुरले असल्याबाबत खात्री झाल्यानंतर त्या अनुषंगाने आम्ही कार्यकारी दंडाधिकारी तथा तहसीलदार पैठण यांना पत्र देऊन आणि त्यांच्या उपस्थितीत सदर प्रेत उकरून काढून आणि त्या प्रेतावर पुढील कायदेशीर प्रक्रिया करून मयत यांचा मुलगा नामे राम कल्याण काळे याकडे सदर अनुषंगाने चौकशी केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागले. तेव्हा त्यास विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने वडील कल्याण काळे यांचा दिनांक 16/11/25 रोजी वडील दारू पिऊन आल्यामुळे घरात संध्याकाळी भांडण करू लागले. त्यामुळे रागाच्या भरात त्यांच्या भांडणामध्ये डोक्यात लाकडी दांड्याने मारल्यामुळे मृत्यू झाला आणि मग भीतीपोटी त्याने त्यांच्या राहत्या घराच्या बाजूलाच असले मातीच्या ढाब्याच्या घरामध्ये त्यांचा मृतदेह पुरला असल्याबाबत त्यांनी सांगितले. त्यानंतर त्यावरून मयत यांचा दुसरा मुलगा लक्ष्मण काळे यांच्या फिर्यादीवरून कलम 103 अन्वये गुन्हा दाखल केलेला असून आरोपी नामे राम काळे यास अटक करून त्याला कोर्टापुढे हजर केले असता माननीय कोर्टाने 3 दिवसांचा PCR remand दिलेला असून पुढील अधिक तपास पोलीस सब इन्स्पेक्टर राम बाराते हे करीत आहेत.
अहिल्यानगरच्या पाथर्डी इथं गौरी गर्जे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत. अहिल्यानगरच्या पाथर्डी इथं सासरच्या घरासमोरच अनंत गर्जेच्या घरासमोर डॉक्टर गौरी यांच्यावर हे अंत्यसंस्कार करण्यात आलेत. गौरी गर्जेच्या पार्थिवावर अतिशय शोकाकुल वातावरणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आलेत. लवकरात लवकर गौरीच्या पतीला अटक करा, अन्यथा आम्ही अंत्यसंस्कार करणार नाही, अशी कुटुंबियांची मागणी होती. गर्जेच्या घरासमोरच गौरीवर हे अंत्यसंस्कार करण्यात आले. अहिल्यानगर इथे डॉक्टर गौरी यांनी आत्महत्या केल्याची माहिती मिळत होती. मात्र ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा दावा त्यांच्या कुटुंबियांनी केलेला आहे. यावेळेस त्यांचे नातेवाईक सुद्धा आक्रमक होताना पाहायला मिळाले. अनंत गर्जे आणि डॉक्टर गौरी यांचा 7 फेब्रुवारी रोजीच विवाह झाला होता. लग्नाला अवघे 10 महिने पूर्ण होण्याच्या आधीच गौरी यांनी आत्महत्या केल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. अनंत गर्जे यांचे विवाहबाह्य संबंध असल्यानं गौरी अस्वस्थ होते अशी सुद्धा माहिती समोर येते आणि याच नैराश्यातून त्यांनी हे पाऊल उचलल्याचा दावा त्यांच्या कुटुंबियांनी केलेला आहे. मात्र याचा अधिकचा तपास आता पोलीस करीत आहेत. कोल्हापूरच्या तामगाव ग्रामस्थांतर्फे आंदोलनाला सुरुवात झाली आहे. कोल्हापूर विमानतळाशेजारील रस्ता बंद करण्यात आल्यामुळे ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. कोल्हापूर विमानतळाशेजारील रस्ता खुला करण्याची मागणी यावेळेस ग्रामस्थांतर्फे करण्यात आली आहे. विमानतळाच्या प्रवेशद्वाराजवळ तामगाव ग्रामस्थ आक्रमक झालेले पाहायला मिळाले. विमानतळ विस्तारीकरणामध्ये हा रस्ता बंद झाल्यानं पर्यायी रस्ता नागरिकांसाठी उपलब्ध न देता वर्षभरापासून हा रस्ता बंद करण्यात आला आहे. त्यामुळे वाहतुकीसाठी मोठी अडचण निर्माण होतीये. कोल्हापूर विमानतळ शेजारून जाणारा रस्ता वाहतुकीकरता खुला करण्यात यावा अशी मागणी यावेळेस ग्रामस्थांतर्फे करण्यात आली. छत्रपती संभाजीनगरमध्ये रिक्षाचालकानं वाहतूक पोलिसाला फरफटत नेल्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या महावीर चौकामधली ही घटना आहे. कर्तव्यावर असलेल्या वाहतूक पोलीस अंमलदारावर रिक्षाचालकानं सरळ रिक्षा चढवली. तुकाराम टाकसाळे असं जखमी अंमलदाराचं नाव असून रिक्षाचालक युसुफ मोहम्मद अली अन्सारीवर याबाबत गुन्हा दाखल झालेला आहे. रिक्षाचालकानं कर्तव्यावर असणाऱ्या अंमलदारावर सरळ रिक्षा चढवली आणि यामध्ये रिक्षाचालक खाली कोसळले, तरीही रिक्षाचालक न थांबता पुन्हा त्यांच्या अंगावर रिक्षा नेली. यामध्ये अंमलदार जखमी झाल्यानं त्यांना तातडीनं रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले, तर याचा अधिक तपास आता पोलीस करीत आहेत.
ठाण्यातल्या गांधीनगर भागामध्ये एका परप्रांतीय रिक्षाचालकानं राज ठाकरे आणि अविनाश जाधव यांना शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतोय. यामध्ये परप्रांतीय रिक्षाचालकाने मद्यपान करून इथे शिवीगाळ केल्याची माहिती मिळते. अतिशय अर्वाच्य भाषेमध्ये तो इथे बोलत असताना पाहायला मिळत आहे आणि मद्यपान केलेलंही पाहायला मिळतंय. यावेळेस इथे उत्तर भारतीयांचं आमचं राज्य आहे, मनसेचं नाही किंवा राज ठाकरेचं नाही अशा शब्दात तो बोलत होता. मी काही केलं नाही, मी गाडी उभी करत होतो, मी दुसरं काहीही केलं नाही असं तो म्हणत होता. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.